जर तुम्ही वेळेत व्यक्त झाला नाहीत तर हे 10 नुकसान होतील. नंबर 1, मनातल्या भावना व्यक्त न केल्यामुळे ताण वाढतो आणि मानसिक आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. नंबर 2, वेळेत भावना न मांडल्यास गैरसमज वाढतात आणि नाती तुटू शकतात. नंबर 3, सतत मनातल्या गोष्टी दाबून ठेवण्यामुळे आत्मविश्वास कमी होतो. नंबर 4, आक्रमकता वाढते. नकारात्मक भावना दाबल्यामुळे त्या आक्रमक पद्धतीने प्रकट होतात. नंबर 5, योग्य वेळी व्यक्त न झाल्यास निर्णय घेण्याची क्षमता कमजोर होत जाते. नंबर 6, शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. डोकेदुखी, झोपेचा त्रास यांसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. नंबर 7, भावनांचा मुक्त प्रवाह नसेल तर सर्जनशीलता घटते. नवीन काही सुचत नाही आणि करण्याची इच्छा देखील होत नाही. नंबर 8, कामात गोंधळ होतो. कामावर लक्ष केंद्रित करणे कठीण जाते. नंबर 9, भावना दाबल्यामुळे स्वतःला एकटे वाटू शकते. नंबर 10, सतत दडपणाखाली राहिल्यास नैराश्य आणि चिंतेचा विकार होऊ शकतो. अशाच मानसिक आरोग्य संबंधित माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. धन्यवाद.